संध्याकाळच्या टायमाला krisha अशी मस्त खेळत होती. म्हटलं चला आपले कामं उरकून घ्यावे. मी इडलीचं पीठ होतं ते काढून घेतलं. नंतर चपात्या करायच्या तर आमची दीदी बोलली की मम्मी मी करते. एकच चपाती केली तिने, खूप छान केली. पहिल्यांदा केली, म्हटलं हा बाळा खूप छान केली. मग तिचं कौतुक केलं. त्याच्यानंतर मग आपलं गॅस आवरून घेतला पटापटा. पोरांचं कसं मूडवर असतं ना, लहान लेकरं कधी हसते, कधी रडते, कधी खेळते, काय समजत नाही. काय दुखायला लागलं तर तिकडून अचानकच रडायला लागले, खूपच त्रास देत होते. मग इकडं आपलं कामं उरकवून घेतले पटापटा, भांडे वगैरे घासून घेतले. सकाळच्या नाश्त्यासाठी साबुदाणा भिजू घालून घेतला. मग तिला असं ओव्याने शेकून घेतलं आणि तिला म्हटलं ओव्याचा वास दे दीदीला.
नाही, नाकाला लावून वास कसं घेते?
तिच्या अशी मस्त वास घेत होती. तिला काय वाटत होतं काय माहिती, लईच भारी आणि हसत पण होती.
नाकाला.
आणि मग नंतरून मग असं तिला थोडंसं बरं वाटलं, तिच्या पोटाला औषध वगैरे पण लावलेलं होतं ना, मग ती अशी थोडीशी खेळायला लागली. मग दोघी मायलेकींचं आमचं असं चाललेला होता लाड करायचं इकडं. मग नंतर तिला थोडा टमी टाईम दिला, असं पोटावरती टाकलं, म्हटलं थोडंसं तिला बरं वाटेल, खूपच रडत होती ना आज त्यामुळं. मग त्यानंतर तिच्या दीदी काय मागं राहणार का, मग आम्हाला पण यायचं म्हणे व्हिडिओमध्ये. मग आल्या ना तिच्यासोबत, असं तिच्या डोक्याला डोकं लावत होत्या मुद्दामच व्हिडिओ बनवायसाठी. बाय बाय, भेटू उद्या.